तुम्ही एखाद्या गायी इतकंही शांत राहू शकत नाही. तुम्ही हवा तितका प्रयत्न करा. हो ना? राहू शकता का? नाही राहू शकत. कदाचित काही वेळ तुम्ही खाता, आज ते इथे वाढत नाहीयेत, पण मला वाटतं एक हॉटेल उघडंय. तुम्ही भरपूर पोंगल खाता, त्यामुळे होतं. साधारणपणे तुम्हाला माहितीये का दक्षिणेतले लोक इतके शांत का असतात? तुम्ही भरपूर पोंगल खाता, अतिशय शांत. ते काम करतं. तर लोकांनी प्रयत्न केलेत. अति खाणं, मादक पदार्थ, सुखांचा अतिरेक, या सगळ्या गोष्टींनी स्वतःमध्ये एक प्रकारची शांतता निर्माण करायचा प्रयत्न त्यांनी केलाय. तुम्हाला वाटलं की तुम्ही तिथे पोहोचला आहात, पण पुढच्याच क्षणी तुम्हाला कळतं की तुम्ही तिथे नाही आहात. या गोष्टींनी तुम्हाला अनेक वेळा फसवलंय, नाही का?
Yes?
एका शनिवारी संध्याकाळी तुमचं संपूर्ण कुटुंब भेटलं, सगळ्यांनी छान जेवण केलं, तुम्हाला वाटलं की हीच जगातली सर्वोत्तम गोष्ट आहे, सगळं किती सुंदर जादुई आहे. उद्या सकाळी तुम्ही बघता तुमच्या कुटुंबात काही चूक आहे म्हणून नाही, हे फक्त असं आहे की मर्यादित गोष्टीचा वापर करून तुम्ही अमर्यादित जागा तयार करायचा प्रयत्न करताय. ते काम करणार नाही, नक्कीच काम करणार नाही. काही चुकीचं नाहीये, फक्त एवढंच आहे की ते काम करत नाही. जगामध्ये अनेक महान गोष्टी आहेत ज्या काम करत नाहीत. मला त्यांच्यात रस नाहीये, एवढंच. तुम्हाला महान गोष्टींमध्ये रस आहे का? तुम्हाला महान गोष्टींमध्ये रस आहे का? धन्यवाद. मला महान गोष्टींमध्ये रस नाहीये, मला फक्त त्या गोष्टींमध्ये रस आहे ज्या काम करतात. इथं अनेक महान गोष्टी आहेत. लोक म्हणतात की त्या महान आहेत, पण त्या काम करत नाहीत. त्या कोणालाही उपयोगी ठरल्या नाहीत. त्या महान गोष्टी आहेत कारण कोणीतरी तसं म्हणतं. त्या महान गोष्टी आहेत कारण कोणीतरी स्वतःबद्दल खूप मोठा विचार करतंय आणि ते जे काही बोलतात किंवा करतात त्या महान गोष्टी असल्याच पाहिजेत, पण त्या काम करत नाहीत. आपण अशा गोष्टी शोधत आहोत ज्या काम करतात. जर तुम्ही आत्ता सध्या तुमच्या अनुभवाची दिशा ठरवत असाल 100%, तर तुम्हाला कळायला लागलंय बरं का, तुमचे पाय खूप भयानक दुखतायत, पण तरीही
It's beginning to work.
ते काम करायला लागलंय. तुम्ही जर तुमच्या अनुभवाचं स्वरूप ठरवत असाल, आत्ता सध्या 100% असं म्हणूया, गृहीत धरूया, जर तुम्ही ठरवत असाल तर तुम्हाला कोणी सांगायची गरज आहे का की कृपया आनंदी अनुभव तयार करा? कुणाला सांगावं लागेल का तुम्हाला? नाही. तर कुणी तुम्हाला हे सांगणं की प्रेमळ व्हा, आनंदी व्हा, हा सगळा फालतूपणा आहे, हो की नाही? कारण तुम्हाला कुणीही सांगायची गरज नाहीये की आनंदी राहा. समस्या अशी आहे की तुम्ही तुमच्या अनुभवाचं स्वरूप ठरवू शकत नाही आहात, नाही का?
Yes?
समस्या अशी आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या अनुभवाचं स्वरूप ठरवू शकत नाही आहात, कारण काहीही असो. जर तुम्ही तुमच्या अनुभवाचं स्वरूप ठरवू शकत असाल तर कुणीही तुम्हाला सांगायची गरज नाही की आनंदी व्हा, प्रेमळ व्हा, सुखी व्हा, असं व्हा. हे सगळं आलंय बरं का जीवनाबद्दलच्या तुटक कल्पनांमधून. तुम्ही कोणाला भांडताना बघता, म्हणता प्रेमळ व्हा, कुणाला दुखी बघता, म्हणता आनंदी व्हा. हे खूप अपमानास्पद आहे. जेव्हा कुणी खूप दुःखी असतो तेव्हा जाऊन म्हणणं आनंदी व्हा, हे खूप अपमानास्पद आहे, नाही का?
Isn't it? No?
पण या सगळ्या या जगातल्या महान शिकवणी आहेत ज्या शतकांपासून चालत आल्या आहेत. या सगळ्या महान गोष्टी आहेत ज्या कधीच उपयोगी ठरल्या नाहीत. म्हणून आपण फक्त हे बघतोय की तुमच्या अनुभवाचं स्वरूप कसं ठरवायचं. जर तुम्ही हाती घेतल्या अशा गोष्टी ज्या तुमच्या अनुभवासाठी कारणीभूत आहेत, जर तुम्ही त्यांचा ताबा घेतला तर मला 100% खात्री आहे तुम्ही स्वतःसाठी हे खूप आनंददायी बनवाल. आणि मला याची खात्री आहे की तुम्हाला जर तुमच्या आत खूप आनंदी वाटत असेल तर तुम्ही स्वाभाविकपणे आजूबाजूच्या सगळ्यांसाठी आनंददायी व्हाल. दुर्दैवाने लोकांनी असं काम हाती घेतलंय की मानवतेला गोंधळात टाकायचं, अतिशय वाईट प्रकार त्यांच्या स्वतःच्या स्वभावाबद्दल. हे पहा, हे खूप सोपं आहे. तुम्हाला हे सांगण्यासाठी कोणताही धर्मग्रंथ किंवा गुरु लागत नाही. हे खूप साधं आहे. तुमच्या अनुभवाचं स्वरूप काहीही असो, तो तुमच्या आत घडतोय, असं आहे का?
तुम्हाला हे सांगण्यासाठी एखाद्या महान योगाची किंवा धर्मग्रंथाची किंवा गुरुची किंवा स्वर्गातून पडलेल्या दगडाची गरज नाहीये. जर तुमच्या अनुभवाचं स्वरूप, ते स्वरूप काहीही असो, भीती, राग, द्वेष, प्रेम, आनंद, वेदना, सगळं काही तुमच्या आतून घडतंय. मानवांसाठी हे अगदी स्वाभाविक असेल हे बघणं आणि समजून घेणं की याला सर्वात आनंदी अनुभवात कसं बदलायचं, हो की नाही? जर तुम्ही त्यांना हे सांगून घाबरवलं नसतं की देव तुमच्याकडून तिकडून वरून प्रेम करतोय, जर तुम्ही प्रेम स्वर्गात निर्यात केलं नसतं तर बरेचसे लोक खूप प्रेमळ झाले असते. पण आता आपण ते बाहेर निर्यात केलंय, तुम्हाला ते आयात करावं लागतं. आयात करण्यासाठी तुम्हाला परवाना लागतो आणि इथे एजंट आहेत जे असले परवाने सहजासहजी देत नाहीत. ते सहज वाटायला येत नाही, कारण सगळं प्रेम स्वर्गात गेलंय. आता ते कसं मिळवायचं? इथे एक पुजारी उभा आहे एका परवान्यासोबत, तो तुम्हाला देणार नाही. तुम्हाला आनंदाचा अनुभव हवा असेल, प्रेमाचा अनुभव हवा असेल, आनंदाचा अनुभव हवा असेल, काहीही असो, ज्या काही आनंदाच्या अवस्था मानवांना माहिती आहेत त्या त्याच्या आतूनच आल्या आहेत. हे असं आहे का? म्हणून कुठेही कोणत्याही परवान्यासाठी अर्ज करायची गरज नाही. तुम्हाला फक्त इच्छुक व्हावं लागेल हे जाणून घेण्यासाठी की हे काय आहे. हे सर्वात आनंदी अवस्थेत आणण्यासाठी हा सद्गुण आहे म्हणून नाही. प्रेम हा सद्गुण नाहीये, आनंद हा सद्गुण नाहीये, आनंदी असणं हा सद्गुण नाहीये. हे फक्त एवढंच आहे की तुम्हाला तसं असण्याची ओढ असते, नाही का? असं नाही की तुम्ही प्रेमळ असाल तरच स्वर्गात जाल, असं नाही की आनंदी असाल तर स्वर्गात जाल. हे फक्त एवढंच आहे की तुम्ही जर प्रेमळ आणि आनंदी असाल तर तुम्हाला स्वर्गाची गरज नाही. ज्यांनी स्वतःचं जीवन नरक बनवलंय त्यांना स्वर्गात जायचं असतं. ज्यांनी स्वतःचं जीवन स्वर्ग बनवलंय त्यांना कुठं जायचंय? ते कुठेही गेले तरी त्यांना काही फरक पडत नाही. म्हणून हे खूप खूप महत्वाचं आहे. तुम्हाला खात्री करायची असेल, आवाज ठीक आहे का? जर तुम्हाला खात्री करायची असेल की यामधून निघणारा आवाज चांगला आहे, तुम्हाला या यंत्रणेबद्दल जितकं जास्त माहीत असेल तितका चांगला आवाज तुम्ही निर्माण कराल, असं आहे की नाही? कधी कधी योगायोगानं तसं होऊ शकतं, ते वेगळं आहे. पण तुम्हाला जितकं जास्ती माहिती असेल तितकं चांगलं आहे. जर तुम्ही साऊंड इंजिनियर असाल तर चांगला आवाज निर्माण कराल. जर तुम्ही इनर इंजिनियर असाल तर हे हवं तसं निर्माण कराल.
एवढंच लागतं, त्याला बाकीचं काहीही लागत नाही. फक्त इतकंच आहे की हे वेगळ्या दिशेने असल्यामुळे तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या इंद्रियांद्वारे सतत बघत आहात, तुम्हाला कदाचित मदत लागेल. लागेलच असं नाही, पण साधारणतः लागेल. तुम्हाला ठराविक प्रमाणात मदत लागेल, पण तेवढंच. कृपा ती मदत आहे जी अनुकूल वातावरण तयार करते आत जाण्यासाठी. जर एखाद्या मशीनला चांगलं काम करायचं असेल, बरं का, लोकांनी आजकाल सगळीकडे हे शब्द वापरायला सुरुवात केली आहे. तुम्हाला लुब्रिकंट्सची गरज आहे, थोडंसं वंगण. हे करून पहा. तुमच्याकडे कितीही चांगली कार असो, ती वंगणाशिवाय चालवून पहा. 10 मिनिटंही लागणार नाही, ती खराब होईल, नाही काय? तर वंगण तिला सुरळीत ठेवतं. या सगळ्या मोठ्या मशीन्स त्या वंगणाच्या एका छोट्याशा पातळ थराशिवाय ते सारं एका क्षणात नष्ट होतील. कृपा म्हणजे हेच आहे, थोडंसं वंगण, जेणेकरून गोष्टी घडतील सुरळीतपणे. त्यांनी आता याला लिक्विड इंजिनिअरिंग म्हणायला सुरुवात केली आहे.
Everybody started doing it.
होय, तसं करायला सुरुवात केली आहे.
It's appropriate.
ते योग्य आहे.
<laughs>
लिक्विड इंजिनियर गरजेचं आहे. तर यासाठी थोडं इंजिनिअरिंग गरजेचं आहे. कृपा फक्त ते वंगण आहे. वंगणाशिवाय तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केला तर घर्षण होईल. फक्त जीवनाच्या घर्षणाने बऱ्याच मानवांना नष्ट केलंय, नाही का? हो ना? त्यांनी कोणत्याच महान गोष्टी केल्या नाहीत. त्यांनी फक्त इतकंच केलं की काही साध्या गोष्टी केल्या. त्यांचा जन्म झाला, जी त्यांची कृती नव्हती. त्यांनी एवढी मोठी गोष्ट केली नाही. ते असंच घडलं. ते फक्त चांगलं खाऊ इच्छितात, झोपू इच्छितात, त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करायच्या असतात, ते एवढंच करू इच्छितात. हे करण्याच्या प्रक्रियेत कित्येक मनुष्य तुटले आणि कडवट आणि नष्ट झालेत, कारण वंगण नाहीये. त्यांची काही चूक नाहीये. ते त्यांचं इंजिन वंगणाशिवाय चालवण्याचा प्रयत्न करतायत, बस एवढंच. पहा, तुमचा सेलफोन देखील काम करतोय, कारण पातळ हवेतून ते तुमच्यासाठी आवाज पोहोचवतायत, नाही का?
Hmm?
आपण त्यात अडथळा आणू शकतो. तुम्हाला ती जाहिरात माहिती आहे का? Hello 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 hello.
You're seeing those things?
तुम्ही ते पाहिलंय का? फोन असे करतात कारण थोडासा अडथळा आहे. हेच तर घडतंय याच्या बाबतीत. हे खूप जास्त सुसज्ज उपकरण आहे. तुम्ही पाहिलेल्या इतर कोणत्याही वस्तूपेक्षा याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही लक्ष दिलं तर त्याचा फायदा होतो.